Audio Jungle.
बाहर से लोग हमला कर रहे थे, आप घर में थे?
हम लोग को बोलने लगे कि
काय सांगायचं बाबा, आमच्या गाव लुटला, आमच्या गावाची वाट लावला सगळी, पोरतोड आमच्या पोराच्या गाड्या घोड्या तोडला नाही सगळं. आमची मशीद गेली, आमच्या मशिदीला तोडला. किती मेहनतीन आमच्या सासऱ्यात मशीद, आमच्या तुला सासऱ्यात अख्ख्या गावाचा बोजा घेऊन मशीद बांधलेली मशिदीच्या.
कोल्हापूर जिल्ह्यातील गजापूर येथे झालेल्या दंगली प्रकरणी लोहारा येथे जाहीर निषेध करत समस्त मुस्लिम समाजाच्या वतीने लोहारा शहर बंदची हाक देण्यात आली. लोहारवासियांनी कडकडीत बंद पाळत या घटनेचा तीव्र निषेध केला.
गजापूर या गावी धुमाकूळ माजवून जे अतिरेक त्यांनी त्या ठिकाणी केलं, लोहारा तालुक्याच्या मुस्लिम समाजाच्या वतीनं मी ह्या ठिकाणी जाहीर निषेध करतो. शिवाजी महाराज यांनी मुस्लिम समाजाला एक विश्वासू समाज म्हणून आपल्यासोबत त्यांनी सातत्यानं ठेवलं. त्या नावाखाली हे जे काय अतिरेक काय बांडगुळाने त्या ठिकाणी केलं, त्याचं मी पुनश्च एकदा सर्व समाजाच्या वतीनं ह्या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो. अतिरेक कशामुळं ते करत आहेत याचं जाब विचारायची गरज सध्या आता हे सरकारची आहे. ती आम्हाला सुद्धा कायद्याला हातात घ्यावं लागेल, याची जबाबदारी हे शासनाची आणि त्या संबंधित बांडगुळांची सुद्धा असेल. जाती जातीमध्ये ते तेढ निर्माण करण्याचं काम ह्या ठिकाणी करत आहेत, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचं काम ते करत आहेत. परंतु अतिक्रमण ह्या नावाखाली त्याचबरोबर कोर्टाचं मनाई हुकूम असताना सुद्धा कोर्टाचा आदेशाचा अवमान करून हेतुपुरस्सर त्यांनी मुस्लिम वस्तींवर अन्याय आणि अत्याचार केलं. आणि प्रशासनाला विनंती करतो की ह्या बांडगुळांवर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे, अन्यथा आम्हालाही रस्त्यावर उतरावं लागेल, असं मी या ठिकाणी सूचित करतो.